नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर, वार आहे shanivar आणि या दिवशी आलेले आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी. ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहेत. यामुळे या एकादशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला सर्व पापातून मोक्षदा प्राप्त होते. त्याचप्रमाणे पितरांनाही मोक्ष प्राप्त होतो. पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. यामुळे शक्य झालं तर आवर्जून तुम्ही या एकादशीचं व्रत हे नक्की करा. या एकादशीला मोक्षदा एका एकादशी, मौनी एकादशी, त्याचप्रमाणे भागवत एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि shanivar हा शनिदेवाला आणि मारुतीला समर्पित केला जातो. या दिवशी आपल्याला व्रत आणि सेवासोबत काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या अकरा पानांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व अडचणी, दोष, संकट, दारिद्र्य, दुःख हे दूर होते आणि याचबरोबर फक्त एक दिवसामध्ये आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही दोष असेल, आपली महत्त्वाची कामं जी आहेत ती पूर्ण होत नसेल, घरामध्ये भांडणं होत असतील, पती पत्नीमध्ये काही वाद असेल, मतभेद असेल किंवा काही कलह असेल, तसेच आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा आपण पूर्ण करण्याचा भरपूर दिवसापासून प्रयत्न करत आहे, परंतु प्रयत्न करूनही आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होत नसेल, तर अशा वेळी आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी, कोणत्याही शनिवारी करू शकतात, पण योगायोगाने ही एकादशी शनिवारी आलेली आहे, यामुळे तुम्ही प्रयत्न करा की हा उपाय तुम्ही या शनिवारीच करशाल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा टिकत नाही, आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये आलेल्या आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पिंपळाची अकरा पानं घ्यायची आहेत. ही पानं चांगली असावी, किड्यांनी खाल्लेली आहेत, तुटलेली आहेत किंवा खराब झालेली आहेत अशी पानं ही आपल्याला घ्यायची नाही.
अखंड अशी अकरा पिंपळाची पानं ही तुम्हाला घ्यायची आहे. स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे. यानंतर या पिंपळाच्या पानांची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि थोडासा शेंदूर जो असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे. एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तो शेंदूर तुम्हाला मिक्स करायचा आहे. ही माळ, नारळ आणि तुम्हाला हा तांब्याचा कलश जो आहे तो घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जे कलशामध्ये आपण पाणी घेऊन गे गेलेलो आहोत ते मारुतीला तुम्हाला अर्पण करायचं आहे. ही माळ घेऊन गेलेलो आहोत ती मारुतीला तुम्हाला घालायची आहे. आणि हा नारळ जो आहे तर तो नारळ आपल्याला स्वतःवरून आपल्या डोक्यावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. गोलाकार तुम्हाला जसा घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला सात वेळा फिरवून घ्यायचा आहे. आणि हा नारळ आपल्याला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. उतरवून घ्यायचा डोक्यावरून, उजव्या हातात नारळ घ्यायचा, मारुतीच्या समोर उभं राहायचं आणि आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. आपल्या घरात काही अडचणी असतील तर त्यासुद्धा तुम्हाला मारुतीला सांगायच्या आहेत. मनामध्ये एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर तेही तुम्हाला मारुतीला सांगायचं आहे आणि तो नारळ तुम्हाला तिथे फोडायचा आहे. फोडल्यानंतर ना हा नारळ तिथे अर्पण करायचा आहे. तिथे तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. पठण केल्यानंतर ना पुन्हा तुम्हाला नमस्कार करायचा आहे. हनुमानांना तुमची इच्छा सांगायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. एवढाच उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे हा. हा केल्यामुळे आपल्या जीवनात कितीही कठीण अडचणी असू द्या, कितीही दुःख असले आणि कितीही दोष असले तर ते सर्व काही दूर होतील आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. जेव्हा आपण प्रयत्न करत असतो पण प्रयत्न करूनही यश मिळत नसतं, अशा वेळी आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नसते. आणि नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला काही उपाय करून आपल्या नशिबाची साथ हे मिळवायची असते. यामुळे हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवासुद्धा लावायचा आहे. शक्य झालं तर तिळाच्या तेलाचा दिवा लावा, नाही झालं तर तुपाचा किंवा इतर कोणत्याही तेलाचा दिवा हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणासुद्धा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्हाला जपसुद्धा करत या प्रदक्षिणा मारायच्या आहे. कारण एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू हे वास करतात. त्यांच्या मुळामध्ये भगवान विष्णूंचं स्थान आहे आणि माता लक्ष्मीसुद्धा या पिंपळाच्या झाडावरती वास करत असते. आणि तिथे दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या सगळ्या अडचणी दूर करत असतात. यामुळे तुम्ही हा उपाय उद्याच्या शनिवारी नक्की करा. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.